हॅलो, Chav Nashikchi या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. तर आज आहे ना अशी मस्त खमंग अशी शेंगदाणे भाजून आहे ना आपल्याला मस्त भाजी बनवायची, शेपूची रश्श्याची भाजी बनवायची. तर त्याच्यासाठी ना जे मस्त जिरे मोहरीचा तडका, मीठ वगैरे असं मस्त टाकलेलं आहे मी. ही शेपूची भाजी तुम्ही बघू शकता, मस्त कट केलेली, मस्त बारीक कापून वगैरे अशी. तर तुम्ही ना आता म्हणशाल ताई काल पण शेपूची भाजी, आज पण शेपूची भाजी. तर कालची भाजी ना माझी तव्यावरची होती आणि आजची भाजी ना आपली मस्त कढई ते स्टीलची कढई वापरलेली मी, तुम्ही बघू शकता. मस्त जिरे मोहरी हिंग मीठ वगैरे टाकून असा मस्त तडका दिलेला आहे मी छानपैकी. आणि व्हिडिओ ना थोडा स्पीडमध्ये घेते मी, कारण तुम्हाला माहिती आहे माझ्या मोबाईलमध्ये ना मोठे व्हिडिओ बसत नाही. तर आपल्याला आहे ना आज रश्श्याची अशी सुंदर भाजी बनवायची बाजरीच्या भाकरीबरोबर. आज हे संध्याकाळचं जेवण आहे आमचं. तुम्ही बघू शकता जे मटेरियल मी तुम्हाला दाखवलं होतं ना, हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे असं मस्त मी सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आणि ही भाजी ना अशी मस्त खमंग अशी मस्त छानपैकी परतलेली कढईमध्ये आणि शिजलेली पण. तुम्ही बघा रंग वगैरे बदलला आहे भाजीचा, जे भाजीची लेवल कमी झालेली म्हणजे तुम्ही समजू शकता भाजी छान परतलेली आता ही. आणि परतलेल्या भाजीमध्ये ना आपल्याला आता हे सगळं मटेरियल असं सुंदर टाकून घ्यायचं आहे मस्त एकदम चविष्ट. थंडीमध्ये ही शेपूची भाजी ना अवश्य खाली पाहिजे. ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी माझी रेसिपी कशी ती मला सांगा, तुमची रेसिपी कशी ती पण सांगितली म्हणजे मग मला पण तुमच्यासारखी भाजी बनवता येईल. तुम्ही पण माझी रेसिपी बघत चला, कशी वाटते कशी नाही. आता तुमच्याकडे ना बनवण्याची पद्धत कशी असेल ते मला माहीत नाही, पण माझी ना मी सकाळी तव्यावरची एक जी बनवली होती ती आणि थोडीशी भाजी ना मी तशी शिल्लक ठेवलेली होती. तर आता ही ना मी संध्याकाळी मोठी जोडी भेटली होती मला चाळीस रुपयात, खूप मोठी जोडी होती. मग एवढी भाजी एकदम खूप झाली असती तर मी ना आता ही बाजरीच्या भाकरीबरोबर आम्हाला खायची होती. सकाळी ड्युटीवाल्यांना डबा द्यावा लागतो, मग सकाळी पोळ्याच असतात. तर आता ही बघा आमची संध्याकाळची आजची भाजी खूप सुंदर अशी छान झालेली, सरभरीत भाजी अशी. असं जेवण आहे ना आम्हाला बाजरीच्या भाकरीबरोबर अशीच भाजी आवडते खूप. तर तुमच्याकडे कशी राहते कशी नाही, तर आपण आहे ना अशा वेगवेगळ्या रेसिपी ना अशाच बघत राहणार आहे. माझ्यावाल्या ना मी ज्या डेली यूजच्या माझ्या दररोजच्या भाज्या आहे कशा बनवते कशा नाही, तर त्या तुम्हाला अशाच मी दाखवत राहणार आहे. काही ताई म्हणशील बाबा नुसतं भाजी दाखवता भाज्या, पण मग मला तर वाटतंय ना ही जी डेलीची सकाळची संध्याकाळची भाजी ना ती तुम्ही बघत चला, तुम्हाला कशी वाटते कशी नाही.
आता ही भाजी बघा तुम्ही, मस्त मी ना मिक्सरमध्ये जेवढं होतं ना तेवढं मस्त धुवून चुवून सगळं त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. म्हणजे ना तिखट अर्क मिरचीचा, लसूणचा सगळं असा मस्त धुवून वगैरे असं ते भांड्यामध्ये पाणी टाकून आहे ना स्वच्छ ते असं मस्त पाणी टाकून घ्यायचे कढईमध्ये. म्हणजे ना असं तिखटपणानं भाजीत उतरतो आपल्या सगळा. भाजीचा रंग बघा कसा वाटतोय तुम्हाला, बघा बरं, असं छान दिसतोय की नाही. मस्त आहे ना, जिरं वगैरे दिसते बघा वरती, मोहरी छान दिसते. आता भाजीला आहे ना हळूहळू उकळी येणार आहे. आता बऱ्याच ताई ना गरम पाणी वगैरे वापरत असतील भाजीला, पण मग मला आहे ना सवय, मी ना असं थंड पाणी टाकूनच भाजी बनवते, पण छान लागते भाजी अशी पण. आणि आजच्या भाजीचा लसूण आहे ना मी फोडणीतच नाही टाकला आहे, तो डायरेक्ट दळून टाकलेला आहे. म्हणजे आपण म्हणतो ना कच्चा लसूण वगैरे असं, तर तो परतवलेला पण नाही, काहीच नाही, डायरेक्ट मस्त मिक्सरमध्ये दळून घेतलेला आहे आणि असं छान त्या भाजीमध्ये टाकून दिलेला आहे मस्त एकदम चिकन असं दळून वगैरे एक जीव. आता गावाला आहे ना याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ वगैरे भिजत टाकतात, ती डाळ वगैरे टाकून पण आमच्याकडं करतात, पण ते माझ्या सासूबाईंकडे वगैरे करतात. आता इथं मी मला जशी आवडेल ना तशी मी करते. अशी माझी रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहील. म्हणजे ज्या ज्या भाज्या येतील त्या नवीन नवीन आपण एकच भाजी ना खूप प्रकारची बनवतो, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो, कधी कोरडी कधी रशाची, अशा दुसऱ्या भाज्या असतील तर फळभाज्या, आपण वांगं जर असेल तर असे वेगळ्या पद्धतीने बनवतो. भरलेलं वांगं, शेंगदाण्याचं वांगं, सुकी भाजी, असे प्रकार खूप आहे. एकाच भाजीचे तीन तीन चार चार भाज्या आपण वेगवेगळ्या प्रकारे करू शकतो सगळ्या असं. आता ही शेपूचीच बघा तुम्ही, अशी मस्त बनवली मी मस्त रशाची भाजी. तरी ना पोळीपेक्षा ना बाजरीच्या भाकरीबरोबर ना खूप सुंदर लागते. आता उकळी बघा किती छान आलेली आहे, अशी मस्त उकळी आलेली आहे, मस्त एकदम छान अशी झणझणीत भाजी छान झालेली हिरवी मिरचीची. तुमच्याकडे ना आता माझ्या आईकडे मम्मीकडे आमच्या असं लाल तिखट वगैरे टाकून बनवतात. तर तुम्ही लाल तिखट म्हणजे ना, लाल तिखट म्हणजे बुकटीचं नाही, ते जे आपले सगट मिरच्या असतात ना त्याच दळून टाकतात. तर हे बघा, मला तर असं वाटतंय ही ना हिरव्या मिरचीची भाजी छान लागते. म्हणजे ना आता लाल तिखट ज्याची त्याच्या आवडीनुसार प्रत्येकजण टाकतं, पण आईकडे ना आमच्याकडे असं लाल मिरच्या वगैरे दळून अशी भाजी ना आई छान बनवते ती पण. म्हणजे प्रत्येकाची चव आहे ना वेगवेगळी असते. आता माझ्याकडे ना मला हिरवी मिरचीच आवडतं, सगळ्यांना सवय झाली त्याच्यामुळे ती हिरवी मिरचीच टाकावं अशी वाटते भाजीला. अशी हिरवी टाकून आहे ना मस्त झणझणीत भाजी आज मी बनवली आहे. तर माझी रेसिपी ताई तुम्हाला सगळ्यांना यूट्यूबच्या जेवढ्या माझ्या ताई आहे, जेवढी माझी फॅमिली आहे यूट्यूबची, त्यांनी सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा का आजची भाजी कशी आहे काय आहे. आणि तुमची पण रेसिपी सगळ्या ताईंनी मला सांगा, तुमची पण तो रेसिपी कशी आहे काय आहे.
आणि अशाच वेगवेगळ्या आहे ना रेसिपीमध्ये आता आपल्याला भेटत राहायचं आहे. तोपर्यंत आहे ना माझ्या सगळ्या जेवढ्या यूट्यूब फॅमिलीच्या ताई त्यांनी ना कमेंट करायची आणि सांगायचे का ताई तुमची भाजी कशी आहे किंवा कशी नाही. आता तुम्ही म्हणशाल हे ताटात काय काय ठेवलेलं आहे, तर ताटामध्ये ना आज माझ्यासमोर ना आमच्या समोर माझी मैत्रिणीची मुलगी राहते, तिच्याकडनं ताट आलेलं होतं मला. तिने ना मस्त पुरी छोले मस्त राईस बनवलेला होता. तर तिने ना असं छान ताट वाढून दिलेलं होतं आम्हाला. तर ते पण ताटात आहे ना मी माझ्या माझ्या ताटामध्ये जेवायला घेतलेलं आहे. असंही आमचं ताट बघा बरं आजचं कसं वाटतंय तुम्हाला. चला बरं सगळ्यांनी जेवण करायला आता छान छान बाजरीची भाकरी, शेपूची भाजी. तर आजची रेसिपी कशी आहे कशी नाही तुम्ही कमेंट करून मला सांगा. तोपर्यंत आता मी पुढच्या रेसिपीमध्ये आता आपण परत भेटणार आहे आणि असंच भेटत राहणार आहे. तर तुम्ही आज माझा संपूर्ण व्हिडिओ पाहणार आहात आणि पाहिल्याबद्दल पण आभार. चला सगळ्यांना बाय बाय.